प्रेमावर खटला भरता येतो आणि तोही भारतामध्ये. तुम्हाला काय वाटतं, व्यक्ती स्वातंत्र्य महत्वाचं आहे की कायदा की विवाह? वैयक्तिक स्वातंत्र्य आणि विवाहावरील निष्ठा यांच्यातील संतुलन कसं राखायचं हे ठरवणं तसं फार मुश्किलच आहे. प्रेम आणि सहवास हे फक्त भावनिक मूल्य नाहीये, त्यांना कायदेशीर संरक्षणही आहे. त्यामुळे ह्या खटला अनेक प्रश्न उभेही करणार आहे आणि अनेक प्रश्नांवर उत्तरही देणार आहे. प्रेमावर खटला चालवता येऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतं? अगदीच चालवता येऊ शकतो आणि तो खटलाही तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नाही हं, न्यायालयात. तर अशीच घटना दिल्ली हायकोर्टामध्ये नुकतीच झालेली आहे. तर विषय असा होता की देशाच्या कायदेशीर चर्चेचा हा आता थोड्या दिवसांनी विषय होणार आहे. अर्थात तो विषय घरातून निघून न्यायालयामध्ये गेलेला आहे. तर झालं असं, शेली महाजन विरुद्ध धनुश्री बहल या प्रकरणामध्ये न्यायालयात एक दुर्मिळ गोष्ट लक्षात आलेली आहे आणि ती म्हणजे की पती पत्नीच्या नात्यात तिसऱ्या व्यक्तीने केलेला हस्तक्षेप. आता तुम्ही म्हणाल म्हणजे काय, तर थांबा जरा 2 मिनिटं, ह्या सगळ्यावरच आपण बोलणार आहोत. तर विषय असा झालाय, शेली महाजन यांनी 2012 मध्ये विवाह केला आणि 2018 मध्ये त्यांना 2 जुळी मुलं झाली. काही वर्षांनी त्यांच्या पतीचा व्यवसायात काम करणाऱ्या एका महिला सहकार्याशी त्यांचे जवळचे संबंध तयार झाले आणि पत्नीचा आरोप आहे की या नात्यामुळे त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये कलह निर्माण झाला आणि त्यामुळेच हे नाते तुटले. पतीने घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला, पण पत्नीने या पलीकडे जाऊन तिसऱ्या व्यक्तीवर थेट खटला दाखल केला. तिचा असा दावा आहे की भानुश्री बहल यांनी म्हणजेच पतीच्या सहकार्यांनी जाणून बुजून केलेल्या वागणुकीमुळे तिच्या पतीचे प्रेम, सहवास आणि कुटुंबातील सुरक्षितता या पत्नीला गमवावी लागलेली आहे. आता एका बाजूने आपल्या लक्षात येत आहे की हा खटला महत्वाचा ठरू शकतो. याचं कारण असं आहे की भारतात अशा प्रकारचे दावे हे क्वचितच दाखल केले जातात. व्यभिचार आता तसा गुन्हा राहिलेला नाहीये हे कायद्याच्या नजरेनं आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने जोसेफ शाईन विरुद्ध युनियन ऑफ इंडिया या निर्णयात प्रौढ व्यक्तीच्या व्यक्ती स्वातंत्र्याचा आदर केला आहे आणि त्याला मान्यता दिली आहे. मात्र हायकोर्टाने सांगितले की गुन्हा नसला तरीही नागरी कायद्याअंतर्गत त्याचे परिणाम हे होऊ शकतात. म्हणजेच तिसऱ्या व्यक्तीने जाणीवपूर्वक वैवाहिक नाते जोडले असेल तर त्या कृतीला नुकसान भरपाईच्या दृष्टीनं महत्वाचं मानलं जाऊ शकतं.
ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या कशा पद्धतीनं महत्त्वाच्या आहेत आणि त्याचा अर्थात प्रेमाबरोबर संबंध आहे का, तर बिलकुल आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर जर आपण एक नजर टाकली तर अमेरिकेतील काही राज्यात अजूनही अशा दाव्यांना मान्यता आहे, पण इंग्लंड आणि कॅनडात असे दावे अनेक वर्षापूर्वीच रद्द केलेले आहेत. भारतात मात्र सर्वोच्च न्यायालयाने काही खटल्यांमध्ये या सगळ्या संकल्पनेचा उल्लेख केला तरी प्रत्यक्ष नुकसान भरपाई दिल्याचा एकही दाखला आपल्याला मिळत नाहीये. त्यामुळे दिल्ली हायकोर्टाने दिलेला हा आदेश नवीन वाट चोखळतो आहे, नवीन वाट शोधतो आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रतिव्यक्तीचा दावा असा होता की विवाह हा दोन व्यक्तीच्या स्वातंत्र्यावर अवलंबून आहे. कोणालाही आपल्या जोडीदाराच्या निवडीवर ताबा ठेवण्याचा हक्क मुळीच नाहीये. पण न्यायालयाने सांगितले की स्वातंत्र्य हे नात्याच्या जबाबदारीपासून पूर्ण सुटकारा देत नाही. विवाह एक सामाजिक आणि कायदेशीर संस्था आहे. यामध्ये निष्ठा आणि त्याबरोबरीनं परस्परांचा सहवास हा गृहीत धरलेला आहे. तिसऱ्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे हे नाते तुटले तर त्याचे नागरी परिणाम हे भोगावे लागतात, म्हणजे कुटुंबाला त्याचे दुष्परिणाम सहन करायला लागतात. न्यायालयाने अंतिम निर्णय अजूनही दिलेला नाहीये. सध्या फक्त इतकंच ठरलेलं आहे की शेली महाजन यांनी दाखल केलेला दावा हा ग्राह्य धरलेला आहे आणि त्यावर आता सुनावणी होईल. पुढे पुराव्यांच्या आधारे हे ठरेल की खरोखरच तिसऱ्या व्यक्तीमुळे विवाह मोडला किंवा नाही, आणि जर मोडला असेल तर त्याबद्दलच्या नुकसान भरपाईबद्दल पुन्हा चर्चा होऊ शकेल. पण असं जरी असलं तरी अशा पद्धतीचे दावे येणं भारतीय न्यायालयामध्ये अतिशय तुरळक आहे. हा खटला केवळ एका कुटुंबापुरता मर्यादित नाहीये, तो आपल्या विवाहाच्या अर्थात पूर्ण आपण या विवाहाबद्दल नक्की कसा विचार करतो याच्याशीही जोडलेला आहे. प्रेम आणि सहवास हे फक्त भावनिक मूल्य नाहीयेत किंवा भावना नाहीयेत, तर त्यांना कायदेशीर संरक्षणही आहे. त्यामुळे ह्या खटला अनेक प्रश्न उभेही करणार आहे आणि अनेक प्रश्नांवर उत्तरही देणार आहे. वैयक्तिक स्वातंत्र्य आणि विवाहामधील निष्ठा यांच्यातील संतुलन कसं राखायचं हे ठरवणं तसं फार मुश्किलच आहे. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे की प्रेमावर खटला भरता येतो आणि तोही भारतामध्ये.
या निकालानंतर नक्की काय होईल यावर आपण चर्चा करूच, पण या निकालाचा कायदा, विवाह आणि स्वातंत्र्य यामध्ये वेगवेगळा विचार करून जमणार नाहीये. ही तीनही घटक एकत्रितपणे यांचा कसा विचार होईल हे या निकालांती आपल्याला समजूनच येईल. तुम्हाला काय वाटतं, व्यक्ती स्वातंत्र्य महत्वाचं आहे की कायदा की विवाह?